नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली या लोकप्रिय मालिकेतील एका अभिनेत्याला बेदम मारहाण झाली आहे. मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये म्हात्रे नावाचे छोटेसे पात्र साकारणारा अभिनेता सचिन गावडे या मालिकेमध्ये म्हात्रे नावाचे छोटेसे पात्र अभिनेता सचिन गावडे यांनी साकारले होते. सचिन गावडे गेले अनेक वर्षे मराठी नाटक, मालिका, चित्रपट क्षेत्रात कार्यरत आहे. नुकताच सचिन गावडे याला मारहाण झाली असून त्यांनी या घटनेचा जाहीर निषेध नोंदवला आहे. सचिन गावडे या घटनेबद्दल सांगतात की आज काही काम नसल्याने ते निवांत होते, तेव्हा केतन पाटील हा त्यांच्या मामाचा मुलगा केतनने सचिन यांना फोन करून बोलावून घेतले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अशोक पाटील आणि विकी पाटील हेही त्यांच्यासोबत होते. त्यांनी सगळ्यांनी मिळून सचिन गावडे यांना मारहाण केली आहे. सचिन गावडे यांचा मामाच्या मुलासोबत काही वाद होता. तो वाद घरी सोडवता आला असता, पण त्यांनी भर रस्त्यात सचिन यांना मारहाण केली. या घटनेचा मी निषेध करतो. एका कलाकाराला मारहाण करण्यात आली आहे. सक्का मामा पक्का वैरी असे म्हणत सचिन गावडे यांनी या घटनेची माहिती सर्वांना सांगितली आहे.